नमस्कार.
अं, कसं काय आजचं नियोजन झालं? कारण का खूप सुंदर असं मैदान अं, बिंजोडचं मैदान आज भरलंय उसाटण्यामध्ये आणि बघतो ना आपण का उसाटण्यामध्ये आपला प्रत्येक अं, जे- जेव्हा जेव्हा नंद- अं, मैदान असतं ना तेव्हा तेव्हा आपला एकतर नंदी असतो म- मैदानामध्ये. कसं काय?
अं, नंदी आपण शर्यतीसाठी घेतलेले आहेत, त्याच्यामुळं मैदान आपण खेळ केला आहे. त्यामुळे प्रत्येक अं, स्पर्धेत भाग घेणं हे आपलं कर्तव्य आहे, त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक मैदानात दिसतो.
दादा, कुठेतरी आहे ना अं, चर्चा चालू आहे का, कारण का आपण म्हणतो की प्रत्येक मैदानामध्ये नंदी पलवतो का कुठे पुढे जाऊन अं, नंदीचा पल देखील कमी होतो, काय म्हणणार यांचे?
शंभर जास्त सतत बैल जर पळवले आपण तर शंभर टक्के त्यांचा पल कमी होणारच आहे. पण विषय असा आहे का जर त्यांना गॅप देऊन अं, पळवले तर आज कसं आहे, माझ्याकडे दोन नंदी असताना मी एक एक दिवसांनी गॅप करून शंभर टक्के बैल पळवतो, कारण की चार दिवसाची गॅप असले तर बैलाला काही फरक नाही पडत. अं, त्यापेक्षा तीन फेऱ्यापेक्षा हा बिनजोडचं मैदान बराच आहे का जास्त आराम भेटते बैलांना पळायला.
अं, कसं काय झालं आजचं नियोजन, कसं काय झालं?
नियोजनचा काहीच विषय नव्हता, आज आम्ही गॅपच देणार होतो, पण अं, आमचे नातेवाईक आहेत वि- विजय शेठ आणि विनोद शेठ, त्यांच्या पायरा कॅन्सल झाल्यामुळे त्यांनी आम्हाला फोन केलेला का शर्यत जमली दादा, म्हणून आम्ही त्यांना एक इमर्जन्सी म्हणून बैल एक त्यांना दिलेला होता, दिला आणि मग ही शर्यत झाली. कारण की त्याचे पिंटू पाटील पण आमचे संबंधितच अं, मित्र आहेत आणि एकदम जीवाभावाचे आहेत, त्याच्यामुळे आमची कधी शर्यत होत नव्हती, पण एक मित्रा खातीर त्यांची आमची शर्यत झाली आज.
आणि दादा, आज एक सुंदर प्रेक्षणीय लढत पाहायला मिळाली. मेहरबान आणि कारतूस होता आणि समोर होता आपल्या रायफल आणि वजीर. आणि दादा, गाडीचा स्पीड पण एक चांगला लागला. काय बोलता आजच्या स्पीड बद्दल?
स्पीड म्हणजे चांगलाच लागला तसं म्हणायला लागेल, कारण की उंबरल्याची घरची गाडी पण दोन्ही साईडून चांगल्या स्पीडला गाडी बोलते, त्याच्यामुळं कारतूस आणि मेहरबान कुठेतरी डगमगणार होता आम्हाला असं वाटलेला, पण चांगला गती चांगली गती लागली. सुरुवातीला ते आम्हाला एक चकडा दीड चकडा टाकूनच गेलेले होते.
आणि दादा, खिडकाळी पाठीमध्ये आपण पाहायला मिळाली आपल्याला मेहरबान आणि महबूबची गाडी होती आणि तिथे पण विजय मिळवला. त्याबद्दल काय बोलता दादा? जेव्हा जेव्हा घरची गाडी येतो ना, एक सुंदर असा नियोजन असतो आणि प्रत्येक अड्ड्यात गुलाल मिळवतो. त्याबद्दल काय बोलता दादा?
अं, आम्हाला आनंद होतो कधी कधी, म्हणजे काय घरची गाडी जेव्हा पळते तेव्हा घरच्या गाडीसाठी आम्ही बिनजोड प्राप्त विजय प्राप्त करतो. आणि पोरांना पण आणि आमच्या मालकांना पण चांगला असा आनंद होतो आणि सगळे एक असे खुश होऊन जातात घरी.
दादा, आज अं, जसं म्हणतात का प्रत्येक मैदानामध्ये ना आता मुंबईमध्ये तर बरेचसे आपल्या टॉपचे नंदी बघायला लागतात, अं, कुठेतरी कारतूस पण एक चर्चेत आलेला नंदी आहे आणि स्पीड देखील खूप चांगला आहे. आणि प्रत्येक अं, नंदीमध्ये आपण जसं म्हणतो ना का अं, जेव्हा पल्ले त्या पलाचा नंदी असेल ना प्रत्येकाला आपला नंदी देखील असतो, काय म्हणणार त्याविषयी?
कारण की कारण आपण पण दादा शून्यातनं वरती गेलेलो आहेत आणि आपल्याला पण अशाच बैलगाडी मालकांनी सपोर्ट केलेला आहे. जेव्हा जेव्हा आपला बैल पळताना दिसलेला आहे तेव्हा प्रत्येकाने आपल्याला नंबरचे बैल दिलेले आहेत. त्याच्यामुळे आपण पण कुठल्या तरी बैलाचा पल बघून आणि कुठल्या तरी बाबा हा बैल खरोखरच पळतोय आणि त्यात बैल त्याची क्षमता आहे चांगल्या गाड्या करायची, तर त्याला पण आपण प्रोत्साहन शंभर दिला पाहिजे. आणि आपण त्यासाठी आम्ही जेवढा प्रयत्न करू, जेवढा आम्हाला प्रयत्न आणि आमचा बैल देता येईल आणि ज्यांना आमची मदत होत आहे ते आम्ही तेवढी आम्ही करत जातो.
दादा, आज महबूबचा कसं काय?
अं, महबूब आता आम्ही त्या दिवशी खिडकाळीला दोन फेरे दोन वेळा पळाला, त्याच्यामुळे वयानुसार आम्ही त्याला आता जास्त काढत नाही. एक सात आठ दिवसाच्या गॅप नंतर आम्ही शंभर टक्के त्याला परत काढू.
पण आपण जसं प्रत्येक मैदानावर असतो, कुठेतरी महबूबचा आशीर्वाद अं, लागला या न- आपल्या मेहरबानला आणि आज अं, महबूबच्या पावलावर पाऊल ठेवलं, मेहरबान आपल्या प्रत्येक मैदानामध्ये नाव करत दिसते.
शंभर टक्के मेहरबान अं, महबूबची पा पावलावर पाव टाळून अं, चाललेला आहे. अं, कदाचित अं, पुढच्या वर्षी त्याचे पावलाच्या पाऊल पुढे पण ठेवल असं वाटतंय आम्हाला. पण शेवटाला महबूब महबूब आहे, त्यांनी जे केलंय एक एवढ्या वर्ष एक नंबर मध्ये पळतोय, तर मला तर वाटत नाही अजूनपर्यंत रेकॉर्ड तुटल. जर तुटला तर चांगलंच आहे. तर त्याची पण अपेक्षा असेल का माझी दावणीतलाच महबूबच्या माझ्याच दावणीतला माझा कोणता रेकॉर्ड तोडावा म्हणून.
नक्कीच कुठेतरी आपलं रेकॉर्ड आपणच तोडावा, कारण का आपल्या घरचा पट्टे आहे आणि तो शंभर टक्के जसं म्हणतात ना दादा का शिक्षकाला एक अं, आपल्या विद्यार्थ्याला पुढे जाताना बघता आवडेल, तसंच अं, तो आशीर्वाद देखील तसं जाते का त्या- जेणेकरून आपला मेहरबान अजून पुढे जाईल.
शंभर टक्के महबूब आणि जेव्हा मेहरबान आम्ही जेव्हा शर्यतीनं काढतो, तेव्हा मेहरबान जरी न्यायचा असेल तेव्हा पण तो आमची आई आरती करते, तेव्हा पण तो एक एक टाक मेहरबानकडे बघत असतं. काय त्यांच्यात वार्ता चालतात की आम्हाला कळत नाही. मुख्य जनावरांची कोणा खाना कोणा असेल चौथला, पण अं, जिथपर्यंत बैल टेम्पोत भरत नाही तिथपर्यंत बैल हा मेहरबानकडे बघतच असतो.
आणि दादा, मागच्या अड्ड्यात ना मेहरबान आणि हिंदकेसरी टिटवी तोंडऱ्याचा टिटवीचा नियोजन झालं होता आणि कुठेतरी शर्यत जमली नाही, वेळ झाला होता म्हणून. नाही, आता पुढच्या अड्ड्यात येते कालात मेहरबान आणि टिटवी दिसेल का आपल्याला एकत्र?
शंभर टक्के दिसेल दादा, कारण की मी तुम्हाला सांगत नाही का हीच गाडी दिसेल ना तीच गाडी दिसेल, कारण की प्रत्येक नंबरच्या बैलामध्ये आमचा बैल हे शंभर टक्के दिसेलच. कारण की बैल आहेत आता खेळत असा झालेला आहे का हर एक आज शर्यत झाली तर उद्या पायऱ्या शंभर टक्के होते. त्याच्यामुळे हा खेळ काय आता एक हौशेचा खेळ झालेला आहे. आता चिडाचिडीचा खेळ बहुतेक राहिलेला नाही मैदानात. त्याच्यामुळे हा प्रत्येक आणि प्रत्येकाच्या नंदीत आणि प्रत्येकाचा मालक एकमेकाच्या खांद्यावर हात ठेवून चालणार, त्याच्याविषयी ही अपेक्षा शंभर टक्के आम्हाला.
जर थोडं कारण का आपण बघतो ना अं, जसं जसं प्रत्येक मैदान आपल्याला दिदी दिस बघायला वाटते, एक जसं म्हणतो आपण लक्ष्मीच आहे आणि इकडे तर तिच्या चेहऱ्यावरती देखील एक वेगळा आनंद असतो, कारण का शर्यतीनंतर ना जेव्हा जेव्हा बैल निघतात ना याच्या आधीचा आनंद कसा होता दादा, कारण का तुम्हीच अं, जेव्हा मैदानामध्ये नव्हते येत आणि आता मैदानामध्ये आला, म्हणजे कसं काय ते नियोजन दिदीचं झालं?
दिदीचा नियोजन म्हणजे दिदी एकदम छोटी होती तेव्हा, त्याच्यामुळे आम्ही तिला आणत होतो. आता ती स्वतः अं, चालते. कधी कधी आम्ही चकड्यावर बसून देतो, कारण की आम्ही तिला तिला पहिल्यापासून आमची लक्ष्मीच मानतो आणि ती जर आमच्या चकड्यावर बसून गेली तर आम्ही शंभर टक्के आम्हाला मानतो की आमचा गुलाल आज शंभर टक्के.
कारण का कुठेतरी बघतो ना दादा का आज अं, ब- स्त्रियांना देखील आहे ना चांगलं मान भेटतं बा- बैलगाडा क्षेत्रामध्ये देखील एक अं, त्यांचं वेगळं व्यासपीठ देखील तयार होतं, म्हणजे कुठेतरी चांगल्या रीतीने आपलं एक अं, एक शर्यत क्षेत्र प्रत्येक अं, व्यक्तीसाठी आपल्याला तयार हो- होताना बघतोय आपण.
अं, शंभर टक्के स्त्रियांसाठी पण हा खेळ चालू झालाच पाहिजे, कारण की प्रत्येक राज्यस्तरीय खेळामध्ये पण स्त्रियांचा खेळाडू आहेतच, ऑलिम्पिक मध्ये पण आहेत आणि इथं पण. आता मग आम्हाला पण अपेक्षा आहे का ही बैलगाडी क्षेत्र पण त्यांनी पण कुठेतरी चालू करावं पाहिजे.
नक्कीच का, कारण का एक अं, वेगळीच आवड आहे ती क्षेत्र आणि एक शेतकऱ्याचा नाद म्हणून आपण प्रत्येक घराघरामध्ये जसं जोपासतो ना तसं प्रत्येकाने अं, मैदानामध्ये देखील एक आनंद घेतला पाहिजे. दादा, शुभेच्छा असतील तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी आणि नक्कीच अभिनंदन आजच्या शर्यतीसाठी.
धन्यवाद दादा.